मुख्याधिकारी नगरपरिषद चाळीसगाव, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चाळीसगाव, ट्रॅफिक पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक चाळीसगाव शहर. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सातत्यानं होणारे अपघात टाळण्यासाठी सिग्नल सातत्यानं सुरू असावेत, झेब्रा क्रॉसिंग, रम्बलर्स अथवा स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. यापूर्वीच याच ठिकाणी दोन जणांचा बळी गेला, त्यामुळे भविष्यात अशी अविघटित घटना घडू नये. वाहनधारकांच्या तसंच पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं संबंधित विभागानं तात्काळ ही कार्यवाही करण्यात यावी ही विनंती, अन्यथा भ्रष्टाचार निवारण समिती महाराष्ट्राच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश प्रतापगीर गोसावी, जिल्हा संघटक आर डी चौधरी, शहर संघटक रामलाल चौधरी, तालुकाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर पी निकम, महिला तालुकाध्यक्षा रिजवाना खान, तालुका सचिव अनिकेत जाधव, तालुका संघटक शालिग्राम कुंभार, उपतालुकाध्यक्ष किशन चौधरी, विभाग प्रमुख नीरज ठाकूर, शहर संघटक निखिल घोडेस्वार, प्रशांत पाटील, इस्माईल खाटीक, रमेश बैरागी, संतोष जैन, हरी पवार, पत्रकार जाकीर मिर्झा, गौरव गवळी, नगरसेवक गफूर पैलवान वरील सर्वांनी आपल्या सहीसह वरील चारही विभागास निवेदन देऊन ताबडतोब चाळीसगाव शहरातील सर्वात महत्त्वाचा असलेला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणारे अपघात, पायी चालणाऱ्यांचा त्रास, अपघात टाळण्यासाठी जड वाहनं बंदी या संदर्भात निवेदन पत्र दिलं. ताबडतोब कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पुढील कायदा बिघडल्यास याला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग असतील. या संदर्भात सर्वस्व अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती पदाधिकारी, कार्यकर्ते चाळीसगाव तालुका आदी उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.